नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता नंदिनी काव्याला सांगत असते की तू एकदा त्यांच्या मागे बस, म्हणजे तुला कळेल की ते गाडी किती स्पीडमध्ये चालवतात. तेव्हा मात्र आता काव्या म्हणते हो माहिती आहे मला. तर नंदिनी म्हणते तुला कसं माहिती? तर काव्या म्हणू लागते म्हणजे मी पाहिलं आहे यांना बाईक चालवताना, त्यासाठी मागे बसण्याची काय गरज आहे? तर नंदिनी म्हणते हो ते पण बरोबरच आहे, मला रात्रीची जेवणाची तयारी करायची आहे, मी आले जाऊन. आणि इतक्यात मात्र आता नंदिनी तिथून निघून जाते. तर जीवा जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु काव्या त्याचा हात पकडते आणि त्याला अडवते. त्यामुळे तो म्हणतो की हात सोड, कोणीतरी बघेल. आणि इतक्यातच तो कल्पना ताई म्हणून आवाज देतो, कारण तो अंदाज घेत असतो की ती किचनमध्ये तर नाही ना, आणि तो किचनमध्ये जातो तिच्या पाठोपाठ. आता काव्या पण तिथे जाते. तेव्हा मात्र आता जीवा आणि काव्या किचनमध्ये असतात आणि आता ती म्हणत असते तुला काय हवं आहे मी देते. तर लगेचच तो म्हणतो त्याची काही गरज नाही. तर दुसरीकडे काव्या म्हणते बरोबर आहे, आता तुला माझी कशी गरज लागणार आहे, काय हवं नको ते बघायला माझी ताई आहे ना, आता कदाचित तुला ती आवडत असेल ना, माझी काय गरज आहे तुला. आणि सगळ्या जुन्या गोष्टी ती त्याला आठवून देत असते. दुसरीकडे आता तो म्हणतो मला हे नाही माहीत की मला आता कोण आवडतो कोण नाही, पण मला इतकं नक्की माहिती आहे की मला तू आवडत नाही. आणि हे ऐकल्यावर मात्र आता तिला फारच वाईट वाटतं आणि बाईकवर बसल्याचं सांगत असते. तेव्हा मात्र आता ती म्हणते आता तुला नंदिनी ताईचा हात खांद्यावर आवडत असेल ना, बरोबर आहे, पण विसरलास का तू पहिले साईड मिररमधनं मला बघायचा आणि आता हे सगळं विसरून गेला, खरंच तू मला विसरलास का? तर तेव्हा मात्र जीवा तिच्याकडे रागानेच बघत असतो. त्यानंतर ती म्हणते हे बघ मी तुला शेवटचं सांगते आहे, एकतर तू मला साथ दे नाहीतर, आणि नाहीतर म्हटल्यावर जीवा म्हणतो नाहीतर काय? तर लगेच पुढे ती म्हणते नाहीतर मला हवं ते मी करेल. आणि असं म्हणून ती पुन्हा त्याचा हात पकडते. तेव्हा तो तिला सतत म्हणत असतो हात सोड हात सोड, कारण त्याने समोरनं नंदिनी येताना बघितलेलं असतं. नंदिनी येत असते तरीसुद्धा ती हात सोडत नाही. मग आता मात्र जीवा जोरातच हात आपला सोडवून घेतो. इतक्यात नंदिनी तिथे येते आणि काव्या असा तिच्या खांद्यावर हात ठेवते मागे आणि आवाज दिल्यामुळे काव्या डचकते. आणि त्यानंतर तुला काही हवं होतं का असं म्हटल्यावर आता काव्या तिथून निघून जाते. इतक्यात आता काव्या निघून गेल्यावर ती जीवाला म्हणत असते ही काय बोलत होती का तुमच्याशी, हल्ली हिच्यावर सारखा राग असतो ना म्हणून विचारलं. तर तो नकार देतो. त्यानंतर ती म्हणते मी जेवणाची तयारी करते आहे, तुमच्यासाठी काही वेगळं बनवायचं आहे का? तर तो नकार देतो आणि तो बाहेर जाऊ लागतो. इतक्यात मात्र नंदिनी त्याला आवाज देते जीवा तुमचं हेल्मेट राहिलं आहे इथे, तुम्ही कुठे चालला आहात? तर तो म्हणतो की गाडी सर्व्हिसिंगला टाकली आहे, ती आणायला चाललो आहे. आणि असं म्हटल्यावर तो तिथून निघून जातो. इकडे मात्र जीवा निघून गेल्यावर त्याचं हेल्मेट हातात घेऊन मात्र नंदिनी त्याच्यासोबत आज जो दिवस घालवलेला असतो बाईकवर बसून ते सगळं आठवत असते आणि खुश होत असते. इकडे मात्र मानिनी आणि विक्रम बेडरूममध्ये बोलत असतात. तेव्हा आता तू डायरेक्ट तिला धमकीच देऊन आली रम्याला घराबाहेर काढेल म्हणून. तर आता मानिनी म्हणते हो पण मला नाही वाटत मी काही चुकीचं केलं आहे. तेव्हा मात्र आता विक्रम म्हणतो हो मी असं म्हणतच नाही की तू काही चुकीचं केलं आहे, तू बरोबरच केलं आहे. तर तेव्हा मात्र त्यांचं त्याच विषयावर बोलणं सुरू असतं. तेव्हा पुढे ते म्हणतात बाकीच्यांचं काही नाही, मला फक्त आता जरा पार्थची काळजी वाटते, कारण काव्या. तर आता विक्रम तिला समजावतो, तू काळजी करू नको, आता होईल हळूहळू सगळं काही नीट. इतक्यात मात्र दुसरीकडे रूममध्ये पार्थ येतो तेव्हा त्याला काव्या झोपलेली वाटते, त्यामुळे तो तिला बघून मनाशी म्हणतो, आज ही मांजर झोपली कशी काय इतकी पटकन. आणि त्यानंतर मात्र तो तिचं पुस्तक काढण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्यातच ती म्हणते जागी आहे मी. आणि त्यामुळे तो जोरातच डचकतो आणि मागे सरकतो आणि म्हणतो, अरे बापरे, मला वाटलं की तुम्ही झोपला आहात. आणि तेव्हा मात्र पुन्हा आता तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि मुद्दामूनच तिला त्रास देत असतो. तर आता ती अजूनच चिडत असते. त्यानंतर ती क्रीम लावते तर तो तिथे जाऊन उभा राहतो, ही कुठली क्रीम आहे? तर ती म्हणते नाईट क्रीम म्हणता याला. तर तो म्हणतो मग ती दिवसा लावलेली चालते का? म्हणजे आमचं मुलांचं काय ना काही नसतं तसं, म्हणून विचारलं, ही क्रीम दिवसा लावली तर चालेल का? आणि त्यानंतर ती म्हणते, तो तिला खूप त्रास देत असतो म्हणून ती म्हणते तुम्ही गप्प बसा, माझं खूप डोकं दुखतं आहे. तर तो म्हणतो या बालिके तुमचं मी मस्तक दाबून देतो. तर ती म्हणते कुठल्या भाषेत बोलता आहे तुम्ही, जरा नीट बोला, आणि कुठल्या हक्काने माझं डोकं दाबून देणार तुम्ही? तर तो पुन्हा म्हणतो बालिके तुमच्या नवऱ्या या हक्काने मी तुमचं डोकं दाबून देणार, कारण तुम्ही माझ्या धर्मपत्नी आहात. आणि तेव्हा मात्र आता ती अजून चिडचिड करते, त्यामुळे आता तो म्हणतो ठीक आहे मी जातो बाहेर. आणि तिथनं पिलो घेऊन तो बाहेर निघून जातो. तो गेल्यावर मात्र आता इकडे काव्या मनाशी विचार करते, मी यांच्याशी इतकं वाईट वागते पण हे एवढे शांत कसे, इतके चांगले कसे, असं मात्र ती मनाशी विचार करते. दुसरीकडे नंदिनी खूपच वेळ वाट बघत असते जीवाची, तो फोन उचलत नाही म्हणून तिला काळजी वाटते. इकडे मात्र ती खाली उतरून येते तेव्हा आता तिथे हॉलमध्ये पार्थ झोपायला आलेला असतो. पार्थ तिला बघून विचारतो काय झालं? तर तेव्हा ती सांगू लागते जीवा अजून आला नाही. तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो येईन, कुठे गेला असेल मित्रांबरोबर वगैरे. तर तेवढ्यात ती म्हणते नाही, पण गेल्या वेळेस उशीर झाला होता तेव्हा. तर आता पार्थ म्हणतो तेव्हा काय झालं होतं? आणि तेव्हा ती आठवते की तो दारू पिऊन आला होता, परंतु ते पार्थला सांगत नाही. ती म्हणते नाही म्हणजे जास्त ॲसिडिटी होते ना, आत्ताच ते तापातून बरे झाले आहे. तर आता पार्थला वाईट वाटतं की नंदिनी जीवाची एवढी काळजी घेते, पण तो म्हणतो ठीक आहे, पण मला आता काळजी नाही जीवाची, तुम्ही आहात ना त्याची काळजी घ्यायला, आणि येईल तो, तुम्ही जा. परंतु नंदिनी मागे बघते जाताना दरवाजाकडे, पुन्हा एकदा तिचं लक्ष लागत नाही आणि ती निघून जाते. इकडे मात्र पार्थही झोपायच्या तयारीत असतो. दुसरीकडे जीवा मात्र गाडीमध्ये बसून खूप दारू पितो. नंदिनी त्याला सतत फोन करत असते, त्यामुळे तो अजूनच वैतागतो आणि दिवसभर काव्या त्याच्याशी जे वागले असते ते त्याला आठवतं. इतक्यातच पोलीस तिथे येतात आणि त्याला पकडतात, पण पोलिसांशी सुद्धा तो खूपच उद्धटपणे वागतो. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो म्हणून पोलीस त्याचा फोन उचलतात आणि नंदिनी फोनवर बोलत असते. तेव्हा मात्र आता नंदिनीला पोलीस सांगतात की तो पोलिसांच्या ताब्यात आहे. आणि आता हे ऐकून मात्र नंदिनी प्रचंड घाबरते. ते विचारतात की तुम्ही कोण बोलता आहे? तर ती सांगते मी त्यांची बायको बोलते आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे पोलीस मात्र जीवाला पकडतात. त्यानंतर मात्र आता तिथे नंदिनी पोलिसांना रिक्वेस्ट करते की पुन्हा असं होणार नाही. तर तेव्हा नंदिनीच्या रिक्वेस्टमुळे ते जीवाला सोडतात आणि नंदिनी त्याला घरी घेऊन येते. आणि इतक्यात मात्र तिथे पार्थ असतो झोपलेला आणि पार्थ मात्र जागा होतो दोघांच्या आवाजामुळे आणि त्याची ही अवस्था बघून आता पार्थच्या लक्षात येतं की जीवा दारू प्यायला लागला आहे. त्यानंतर तो नंदिनीला मदत करत जीवाला रूममध्ये नेऊन झोपवतो. त्यानंतर आता तो विचारतो की हा या आधी सुद्धा दारू पिऊन येतो म्हणजे रोज पिऊन येतो का, असा प्रश्न तो नंदिनीला विचारतो. इकडे नंदिनी मनाशी विचार करते की जीवा असं का वागता आहे, त्यांच्याही मनामध्ये काही सलता आहे का काव्यासारखं, असे ती मनामध्ये विचार करत असते आणि तिला प्रश्न पडतात. दुसरीकडे मात्र आता इकडे रम्या वसुंधराला म्हणत असते की आता मला एक आयडिया सुचली आहे, पार्थपर्यंत जाण्याचा रस्ता मात्र मला सुचलेला आहे, तो रस्ता मला दिसलेला आहे, असं मात्र आता ती वसुंधराला सांगत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.